Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत parisar abhyas 2 शिवछत्रपती यातील पाठ चौथा shivarayanche balpan swadhyay. Please like, share and subscribe. shivarayanche balpan swadhyay. रि पहिला प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवरायांचा जन्म डॅश किल्ल्यावर झाला. पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. उत्तर, शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आ आदिलशहाने शहाजीराजांची डॅश प्रदेश जिंकण्याचा जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. आदिलशहाने शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात आपणही मोठे झाल्यावर शूर पुरुषासारखे पराक्रम करावे असे विचार घोळू लागले. आ शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर, शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा हे खेळ खेळत असत. ई शहाजीराजांनी निजामशहाचा त्याग का केला? शहाजी निजामशहाच्या चिथावणीने लखोजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशहाचा त्याग केला. प्रश्न तीन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ जिजाबाई शिवरायांना कोणकोणत्या गोष्टी सांगत? जिजाबाई शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना थोर पुरुषांच्याही गोष्टी सांगत. साधू संतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत. आ शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले? उत्तर, वजीर फत्तेखानने मुघलांशी आतून हातमिळवणी करून निजामशहाची हत्या केली. निजामशाहीत अंधाधुंद मांड माजली. फत्तेखान फितुरीने निजामशाही मुघलांना देणार तसेच बक्षिसी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला. त्यामुळे शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर केले. Thank you for watching video. Please like, share and subscribe.